Shivlal भाऊ कामाला ठेवता का मला? कामाला ठेवता तुम्ही?
अरे का मजुरी करायचा विषय करून आला का तू? हा अरे तुला धंदा देतो ना टाकून, धंदा देतो टाकून तुले, धंदा कर बादशासारखा.
बापा Shivlal भाऊ कोणता धंदा देता बापा टाकून?
कसं आहे भाण्या, तू किती घरं फिरला, तुला काम भेटला गावात? सांग तू मला, काम भेटला का तुले?
नाही राजा Shivlal भाऊ, बंद गाव फिरलो मी, पण मला दारी काही कोण उभं केलं नाही राजा. काळू काळू देतात लोक, हटहटच कोणाला कुत्रे हकालतात.
तसं आपल्या जो एक धंदा आहे, तू करशील तर सांग, हं देतो तुला टाकून.
हा हा पण नाही करायला काय झालं बापा? हा लोक या घरी दारी भि भिकाऱ्यासारखं फिरल्यापेक्षा धंदा तर कधी परवडला? तुम्ही सांगा ना पा, कोणताही करतो आपण धंदा.
कोणता धंदा देते रे बा भाण्याला टाकून आता Shivlal?
कसं आहे बा, मी ना सांगा तुले आणि तू म्हणशील मग करत नाही बा मी, हा मला हे असं काम नाही पाहिजे, धमुक नाही पाहिजे, हा धंदा आहे का असं म्हणशील नाही तर मग तू.
भाऊ तुम्ही सांगा तर सही, फक्त सांगा ना तुम्ही, करतो ना मी.
मग हातभट्टी दारू, हातभट्टी दारूचा धंदा देतो तुला टाकून, गावठी दारूचा. हा टाप चालते एकदम बिलकुल, बंद्या गावात आपल्या बेवड्या कॅना कॅना खपतात, धंदा एक नंबर जोरात आहे.
नाही हो बापा, काही सांगून राहिले का मला? का ज्याला धाडता का बापा? हे धंदे मी नाही करत. हा हा हो हो मग आपण नाही करत हा धंदा.
भाण्या उपाशी मेल्यापेक्षा पुरला ना बा अरे हा धंदा. हा यात काय वाईट आहे? कोणता जलात जाते माणूस, काहीच नाही होत, काहीच नाही होत, थोडी फक्त डेअरिंग करा लागते. हा आणि तू काय डेअरिंगसाठी कमी आहेस काय?
वा Shivlal भाऊ बदनामी होते ना बा. दारूचा धंदा राजा, काही धंदा सांगितला बा तुम्ही. अंडे इके सांगितले असते मी ऐकले असते बापा दारू. हा नाही हो बापा, बंद गाव आहे जाईन राजा. दारूचा धंदा बरोबर नाही बापा, घर उद्ध्वस्त होतात ना राजा. सारा बाया मान आण बोट मोडतीन बाबा, श्राप देतीन मले नाही काय.
तसंही मागे पुढे आहे का काही? कोणी वैखून नाही राहिलं ना गावात. हा मोडू दे ना मोडतीन तर बोट, आपल्याला काय करा लागते? हा आपल्याला काम पाहिजे की नाही, पैशाची मतलब, धंदा कोणताही असो, दारूचा धंदा कर, टाप आहे मस्त, देतो तुला दुकान टाकून, चाल ना. हा सारी व्यवस्था आहे ना आपल्याजवळ, यंत्रणा आहे आपल्याजवळ.
बा आपल्याला जरा झिलवाळा लागेल आता. भाण्या Shivlal म्हणून तेच खरं आहे बाबा. तसंही गावात काही पडेल नाही, तुला कोणी उभं नाही करून आलं घरी, कुत्र्यासारखे हाल लागते, उपाशी तापाशी आहेत का बायको तिकडे तुझी पोटोशी आहे, हं? त्या बिचारीला खायला काही नाही रे. हा वन वन होऊन राहिले तुझी सारी. बाबू दारूचा धंदा जर टाकला तर चलडल होऊन नका, फोर व्हीलर गाडीत फिरशील बाबा तू.
अरे बापा मा बाप काय सांगते रे बाबा भाण्याला आता. बरं बा Shivlal भाऊ तुम्ही एवढं म्हणून राहिले तर करतो बा मी.
चाल मग चाल, तुला ठिकाण दाखवतो, साऱ्या व्यवस्था दाखवतो तुला कशी आहे काय आहे, हां कुठून पाणी येण्याचं काय आहे, तर तुला सर्व दाखवतो आणि चाल ना.
बा Shivlal भाऊ चला.
ओ Shivlal त्या पोऱ्या बाहेर.
तर नको टेन्शन घेऊ तू, तो काही नाही करत. हा तो मापुढे नाही जात नाही रे मापोरे, ऐकू दे, ऐकलं तर काही वांधा नाही.
भुसण्या कोणाला सांगलो नको रे बा, नाही तर करशील या गावात पचका सारा. हा बंबल जिन्यातून माना आणा साऱ्या गावात. काय रे बा भानू, मी काल सांगू बा गावात मला काय करा लागते बापा? तू जाणे मा बाप जाणे.
ए चा रे भान्या, टेन्शन न घेऊ तू, मा पोरगा आहे ना तो, Shivlal चा पोरगा आहे ना तो, कोणाला सांगणार आहे का, फुटणार आहे का तो? हा चाल तू चाल, टेन्शन न घेऊ त्याचं.
बाबा Shivlal भाऊ चला. मा बुडा पुरा भाण्याला वाया गमवते रे भाऊ, आता काही खरं नाही बा. हा दारूच्या नांदी जाते मा बुडा आता याले. चाल रे बापा.
हा पाय हाय चोर रस्ता, या रस्त्यानं कुत्र्याचं पिलू येत नाही. धंद्याच्या दृष्टिकोनातून हा रस्ता एक नंबर आहे, इकून कोणी येत बी नाही जात बी नाही.
रस्ता गिस्ता तर मस्त आहे म्हणा, टेकड टाकडा तिकडे कोणी येणार बी नाही. पण पोलीसवाले तर कसं हो बापा, पोलीसवाले तर कसं त्याने पकडलं मले तर मग जलात जा लागीन ना.
पोलीसवाल्याचा काय टेन्शन घेऊन राहिला गड्या, पोलीसवाले मी खिशात वापरतो रे बाबा. हा तू टेन्शन न घेऊ पोलीसवाल्याचं.
त्याला असल्यावर भाण्या तुला काहीच काळजी करायचं काम नाही रे बुवा, काहीच काळजी करू नको तू. फक्त कसं दारू पाळ आणि इक, फक्त कसं हिसा पद्धतशीर कसं वाटा आला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं.
नाही मी तर काळजी करत नाही, सर्व Shivlal भाऊच्याच भरोशावर आहे. पण मग या पाणी आणणं, हा इकडून मग ही हे काय म्हणजे व्यवस्था पुढची कसं काय आहे, टेकडा टाकडा कसं काय करू मी आता?
<laughs> अरे बा Shivlal का तू काय कमकत समजतं का रे बा? अरे सारी व्यवस्था करेल आहे म्या, सर्वी लाईन लावून ठेवला आहे. फक्त कसं तुले फक्त कसं धंदा करणं आहे, हा दारू पाळणं आहे फक्त तुले, दुसरं काहीच नाही करणं.
Shivlal भाऊ कमकत गिमकतचा विषय नाही, पण सामान कसं काय नाही टेकडा टाकडून हे सांगा बा तुम्ही मला. हा माय येले पडतील ना बा.
Shivlal कशासाठी आहे, माऊली कशासाठी आहे, आम्ही आहो ना. तू फक्त कसं जागा सोडायची नाही, तटी बसेल राहायचं, सरी व्यवस्था होऊन जाईल. हा तुला काय आण लागते तर टेन्शन न घेऊ ना तू, तू फक्त कसं काम करायचं काम कर.
काही वांदा नाही बापा, तुम्ही आहे तर मला काय टेन्शन आहे.
मग Shivlal आता गप्पा नको मारू, चाल लवकर ठिकाण दाखवून द्यायला बांधायला कुठे यायचं.
अरे बाबा न्या तुला पुढची व्यवस्था दाखव ना कशी आहे काय आहे तर कसं तुझे समाधान करायला लागेल ना. हा तुझ्या डोळ्यानं पायानं बा कसं तुला धंदा करायला लागते ना. हां कसं तुला अडचणी नाही आल्या पाहिजे. चाल
बाबा Shivlal भाऊ दाखवा पुढचं काय आहे तर दाखवा बापा.
हा, या मांग मांग या माया पट पट, हा थांबू नका.
हो Shivlal भाऊ चला चला.
Shivlal तोच कला आहे रे बाबा, लोक पटवायची लगा भाण्याबरोबर शिशीत उतरवला या ना, लावला धंद्याले. <laughs> आहे ती मला खायला टेन्शनचं काम नाही आता, आहे तर वय तर येते आता बाबा. बाबा मागं राहिलो म्हणून काय करून राहिला, चाल बाबा याच्या मागं मागं पळत पळत आता.
भाण्या हरामखोरा पाई याच्या बायकोच्या हालात रे त्या पोरीचे बिचारीचे. हा बिचारीला खायला अनाज नाही. हा भाण्या लुच्च्या आहे ते बाई काय करीन रे बाबा, ते बाई याच्या पुढे डोकसं फोडते रे बाबा. हा ऐकत नाही लेका, जरास बी नाही ऐकत त्या बाईचं. हा मस्त भाण्या शांताराम भोजासाठी कामाला चालू होता बा, तरी धड्या गाडीत बिबा घातला यानं घेणं देणं. हा अगं कामं करायची काही गरज नव्हती ना, आणि आता कोणी गावात काम नाही देऊन राहिलं, उभं नाही करून राहिलं. हा त्या पाटलाचं तसं गेलं त्यापासून आजच नाही ना त्या हराम घोराले बिन लाजे आहे तो, पण त्या बाईसाठी आपला जीव तुटते त्या पोरीसाठी. हा याच्यासाठी त्या नालायकासाठी काही जीव तुटत नाही माणसाचा. हं?
बिनलाजा आहे पुरा. आता बंद्या गावात फिरून आला, काम पाहायला कोणी उभं नाही करून आलं त्याला बिनलाजाले. आता सारे लाज शरम काढून राहिले लोक त्याची. हो काल्या, एकदा इज्जत गेली माणसाची डबल वापस येत नाही. पहिले गद्दारी केली ना त्यानं, शांताराम भाऊ बरोबर केली, मग नंतर पाटला बरोबर केली, त्या Shivlal देवलालच्या नादी लागून. अगं कामं करायची काही गरज नव्हती ना याले, मस्त लागेल होता ना कामा धंद्याले, पण कसं पैसा जास्त पाहिजे होता ना. पण याच्यासाठी याच्या बायकोच्या हालात ना, हा त्या बाईचे जीव जाऊन राहिला ना तिकडे. एक तर म्हणतात त्या बाईला दिवस बी आहे म्हणतात, हा दोन दिवसाची बाई आहे, खायला होणार नाही घरी, किती बेकार परिस्थिती आहे. तिनंच काले थांबा भाऊ, माय बापा या घरी चालला जा, याच्या भरोशावर काले बसा. आता तिचे मायबाप वागवणार नाहीत का तिले? हा एवढं समजत नाही का त्या बाईले? हे काय हेंबाळी बाई आहे बापा ते बी, याच्या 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 मोठ्या प्रेमात पडेल आहे ते. हो तिचं Love मॅरेज आहे ना, मायबाप उभे करतात का तिले घरी? का सांग ना तू, करतात काय? कोणीला बुडात त्या भाण्याला घरात घेऊन नाही राहिला, हा तर त्या पोरीचा काय हाल असतील सांग ना तू. हा असं Love मॅरेज लफडं गेलं, पोहून गेले की मग असं होत असते ना, कोणी उभं नसते करत की मायबाप उभं नाही करत की घरी. खरंच आहे बा, आता Love मॅरेज म्हटल्यानंतर कोण उभं करणार आहे रे बा? हं, मायबाप तर का थू थू करतात. हे जर हे जर पोरगी जर तिच्या बापाच्या घरी गेले चपला मारीन तिचा बाप. अरे याच्या घरी मेल्यापेक्षा बरं नाही बापा मायबापा चपला नाही खायला पुरत. हा त्या बाईनं जायला पाहिजे, खरंच जायला पाहिजे मायबापा या घरी. हो ती नाही तरी मरून राहिली ना ती, खाया पियाला नाही, वाईली पुरी वाईली चिपली ते बाई पुरी. हा पाटीले पोट चिपकलं त्या बाईच्या. आता त्या बाईलेच काय सांगशील भाऊ, आता त्या भाण्या प्रेमात आहे ते बाई, आणि या भाण्याला नालायकाला समजत नाही की आपल्या मागं आपली बायको आहे, काही काम करायचं आहे नाल्या गाळ्या काम करते माणूस, पण कसं हुबाशी आहे साऱ्या गावाची. जाऊ दे भाऊ, आपणच काल विचार करतो द्यायचा, जाऊ दे त्याचं ते पाहिजे ना, आता आपल्याला काय करा लागते. थोडे गोष्ट आहे गड्या, आणली बा खबर, कोणती गोष्ट आहे? नाही गड्या, शंभर टक्के वाया जाते. मा बुड्या नानी लागला तो, मा बुडा कसं कोणाचं सुद्धा करत नाही बरं, याचं करीन तर. हा कसं मा बुडा याले कसं पुरा वाया गमवून टाकी. पाय नाही लागला का बा भाण्या, आता बस फिटला मग भाण्या, काही खरं नाही त्याचा आता. अरे काय बेकार दिवस आले रे बापा हे. हा Shivlal भाऊच्या नानी लागला ना भाऊ भाण्या, काही खरं नाही. पहिलेच तर Shivlal भाऊनच वाया गमवलं याचं सारं धती. हा आता काही खरं नाही बापा भाण्याचा. बापान नेला भाण्याला कुठे? बरं तुम्हाला काय सांगू बा, भाण्याले मापाप दारूचा धंदा देऊन राहिला टाकून दारूचा, सांगतो आता. हा आता तो पोरगा लेका शिकेल सवरीला दारूचा धंदा करीन, पोलीसवाल्याने पकडून नेला तर केस केस नाही होणार का त्याच्यावर? वायाने जाणार काय? हा स्वतः दारू भिन्न दारू दारूचा धंदा करीन तर. अरे रे रे गेलं रे पोरग वाया गेलं भाऊ, काही खरं नाही आता. हं, गेलं हे वाया पुरं. तुझा धंदा करून राहिला हा भामटा भाण्या, याला काही लाज वाटते आता जरा शिक बी. हा आता Shivlal भाऊन म्हटलं तर खरंच करावं काय? अबे घोषणे त्या बापाला कोणी समजून सांगत बी. हा मोठा हो काय मी, मोठा हो काय मी, लहान आहो ना, काय समजून सांगू मी मा बापाले?
बुजण्या तू इला काय एवढा चांगला आले का? त्या बाप कोण एवढा खांडू खराब आहे रे? हा, तुझ्या बाप कोण खांडू खराब आहे एवढा? मला काय विचारतो मा आबाजीला विचार तू. हा, मा आबाजीला माहित असेल, मला काय माहित आहे? हा, मा बापाचं मला काय माहित आहे? मा आबाजीला विचार ना. चाल बा, गावातल्या लोकांना सांगून एक दोन जण यायले खायचं भानगडे. हो गडो, चला चला.
हे पाय भाण्या, तुले जर पाणी लागलं की लगेच कसं आहे पाणी बियाटी हजर आपली हिर आहे ना ती.
आव बा, काय काढून नेऊ काय मी पाणी? हा, गेले होतील ना माये. हा, हात दुखतात बा काढू काढू पाणी.
आयले का भाण्या, लहान लेकरासारख्या गोष्टी करतो का? तुला पाणी काढायला लाईन का का मी? हा, तुझ्या जीव घेईन काय मी? काय का माणूस आज बा? अरे आपण पार्टनर आहो गड्या. हा, तुझी सारी व्यवस्था करतो, थांब ना तू. हे पाय, टाटा मोटर अटीचं आहे ना, हे बटन दाबलं की पाणी आलं. हा, ठिकाणावर डायरेक्ट आपण पाईपलाईन करून अठून डायरेक्ट नळी टाकली की झालं, आलं आपल्या ठिकाणावर पाणी.
चाल भाऊ, फुल तयारी आहे राजा, तुम्ही सारी व्यवस्था करून ठेवली हो तुम्ही ना.
Shivlal म्हणतात ना मग, Shivlal म्हणता म्हणता घंटा लागते बाबा भाण्या. हा Shivlal का सोपी आहे का तुला? सारी व्यवस्था करणारा माणूस आहे Shivlal.
आणि आपलं काम कसं असते, पूर्ण नियोजनबद्ध असते. हा, आपण कसं हा चुका करत नाही, पद्धतशीर काम असते बिलकुल व्यवस्थिशीर. हा पाय आता इथून पाणी डायरेक्ट तटीचा हजर.
हो, पण या देवलाल भाऊचा हिस्सा आहे ना बा या इरीत. हा, देवलाल भाऊ कुत्तीन उड्या मारतीन, अटून पाणी नेऊ आपण तर. हा, त्या भावानं काही म्हटलं तर मग कसं वा? हा, माझ्यासोबत भांडणं करेन बा तो माणूस.
तू त्या जेवल्याचा काल इशे काढून राहिला, देवल्याची काल चिंता करून राहिला तुम्ही असल्यावर. अरे अरे Shivlal असल्यावर टेन्शन नाही घ्यायचं बिलकुल. देवल्या फेवल्या कोणी येणार नाही अडीसा. हा, तुले म्हणणार नाही, एका शब्दाने दुखवणार नाही तुले.
देवल्याला आणि फेवल्याला काय भ्या लागते बे भाण्या तुला? फुक मारले तोडून जाते देवल्या, त्या अंगात काय जीव आहे घाल्या का? पण तू अशी बोलला बी तो इकडे तिकडे काही म्हटलं बी तुला दोन होबाळ्यात मारायचा. Shivlal पाहून घेते मग पुढचं पुढे काय आहे तर.
बरं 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 Shivlal भाऊ तुम्ही आता मग काही टेन्शन नाही मला. हा Shivlal बा, आता आठवून पाणी गेलं, मग आपलं ठिकाण कुठे आहे आता? मेन ठिकाण तर दाखवलंच नाही तुम्ही ना. हेच दाखवून राहिले तुम्ही रस्ता आणि पाणी मानी हे आणि ते.
दाखवतो ना सारं काय एका दमात होईन काय? हा, तुला आता सारं कसं दाखवून द्या लागेल ना, कारण की तुले बसा लागते ना धंद्यावर. हा, आता मी एखाद्या दिवशी नाही आलो तर पाणी तुलेच न्या लागेन की नाही, मग ते सारं कसं व्यवस्था तुला दाखवून देणं मग काम आहे.
बरं बापा, तुम्ही म्हणसान तसं दाखवा बाबा.
चाल मग Shivlal ठिकाण कुठे दाखवून द्यायले, कसं टाइमपास नाही पाहिजे आपल्याला, कसं झटकनी कसं काम मार्गी.
बा चला दाखवून देतो तुम्हाला पटकनी कुठे आहे आपलं ठिकाण, तर चला. अरे भाण्या, राया गियाची व्यवस्था तू करेला बिलकुल. हे एक नंबर टाईट काम आहे आपलं.
Shivlal भाऊ राजा, तुमचं एक नंबर काम आहे हो बाबा. हा, साऱ्या गोष्टीत पद्धतशीर काम आहे तुमचं.
पाय झप्या गिप्याला खोपडी गिपडीची व्यवस्था आहे बिलकुल, काही टेन्शन घ्यायचं काम नाही तुले. म्हणजे रात्री पाळीले हां कसं थंडीत मरायचं काम नाही. पाय आहे का अशी व्यवस्था कोणी करीन का तुझ्यासाठी? पाय बरं मी किती काळजी करून राहिलो तुझी.
हाव ना बा Shivlal भाऊ, तुम्ही म्हणून मा जीवात जीव आला बापा. तुम्ही राजा साऱ्या गोष्टीत मला मदत करून राहिले.
तसं नाही भाण्या, तसं नाही. हां, तू आहेस तर मी आहे, मी आहे तर तू आहे. हां, एकामेकाच्या कसं मदतीत आलं पाहिजे माणसानं. आज तुयार ते दिवस आहेत, लोक तुला उभं नाही करून राहिले. हां, उद्या मावर येतील. तर कसं एकामेकाच्या कसं माणसानं कामात पडलं पाहिजे. आपण माणुसकी जगणारे लोक.
लाल हे कोणासाठीच करत नाही बरं एवढं, फक्त भाण्या तुझ्यासाठी करून राहिला. हो, नाही तर दुसऱ्याला कोणाला उभं नाही करत Shivlal. कधी कधी Shivlal आम्हाला हटट करते बाबा भाण्या, पण पाहिलं का तुला किती जीव लावून राहिला तो Shivlal तर.
हाव राजा Mauli bhau, सारं टकाटक काम आहे बा.
काय कोण्या गोष्टी तुला टेन्शन बिलकुल आहे काय? हां, तुझी सारी व्यवस्था टापोटाप लावली की नाही आपण? लावली की नाही सांगतो.
हाव राजा Shivlal भाऊ, व्यवस्था एक नंबर टाप आहे बा.
अरे भाण्या, येतीन का अडीसा पोलीसवाले? हा, झामलतीन का एवढ्या कुचडीत? आहे का त्याची ताकद एवढी? हा, हा ना, झालंही मागं पुढं आली बी समजा तर हप्ता गड्डी फेकली पुढे, हा की चुपचाप चालले जातात बिलकुल. हप्ता लावून घ्यायचा ना.
नाही, त्याची ताकद तर नाहीच बाबा, कसे काय येतील अडसा पोलीस आले येऊच नाही शकत.
आणि आले बी तर हप्ता पैसा आहे, पैसा आहेच ना.
Shivlal भाऊ, ते हप्ते गिप्त्यात तुम्ही पाय जा बा, आपलं कसं पोलीसवाले भेटे जीव आपला, आपण कसं त्याच्या ह्याच्यात जात नसतो. ते कसं हप्त्या फप्त्यात तुम्ही काय आता निपटा बापा.
तू काही काळजी नको करू ना बे, Shivlal जिंदाबाद. मी सारी व्यवस्था करतो ना रे. मला सारं माहीत आहे कोण घेते पैसे, काय कसं काय कोणाला द्यायला लागतात, तर टेन्शन न घेऊ तू. फक्त कसं आपला धंदा सुरू होणं महत्त्वाचा.
धंदा मी सुरू करतो ना राजा Shivlal भाऊ, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले हो, मी असल्या हा तुम्ही फक्त मला साथ द्या. हा बिलकुल कसं वाजूनच टाकू कार्यक्रम. हा, रातोरात फॉर्च्युनर. हा तुम्ही कसा धंदा करतो मी तर एक नंबर.
काही वांधा नाही, तू साथ असली तर आपण काही करायला तयार आहोत. चालतो आता तुला अजून दुसरं एक ठिकाण दाखवतो ना, चाल ना आता. मेन ठिकाण तर राहिलंच पाहायचं, हे तर फक्त आता वरवरच्या झाल्या गोष्टी, मेन ठिकाण दाखवतो तुला.
चला बापा चला Shivlal भाऊ, मेन ठिकाण दाखवा बाबा.
चला या मांग मांग माया.
चला चला Shivlal.
पाय रे भान्या पाय, हा आपला स्वर्ग.
बापा बापा बापा, एवढे टीप काय हो बापा? हा एवढी दारू, एवढी दारू फाडल्या जाते गाठी.
अजून काय पाहिलं? अजून अजून दहा टीप वाढवणार आपल्याला. हा रोजची कशी सत्तर ऐंशी लिटर दारू निघली पाहिजे, तेवढा खप झाला पाहिजे आपला. हा दारूची कमी नाही पडली पाहिजे, पाण्यासारखी दारू वाहिली पाहिजे आपल्या गावात.
बापा बापा, एकट्या माणसाच्याने एवढं हँडल होऊन का हो बापा माझ्याने एवढं? हा का हो Shivlal भाऊ, मला वाटलं बा अशी नाही एखादं टिपाट फिपाट, हे तर बापा सहा टिपाट न हो टिसा, आणि अजून तुम्ही म्हणता दहा.
काय पाहिलं तू न? थांब ना तू धीरे धीरे. अरे तुला जर बंगल्यात नाही बसवला तर हाय Shivlal नाही मग. हा बंगल्यात बंगल्यात डायरेक्ट तू फॉर्च्युनर गाडी तुझ्याजवळ रातोरात पाय तू.
Shivlal कधी टिपाळ टापाळ कधी गेले रे बा हे तयार. हा मला लाग माहिती नाही बा. पाटे खोली मोली बांधून ओके काम आहे लेखाचं. आणि थोडंसं झोपलं दाखवलं गड्यानं. काय काही शाळा आहे बा शिवलालची तर.
भाऊ एक नंबर काम आहे राजा. पहा तुम्ही आता धंदा कसा जोमात आणतो मी इथं, पहा तुम्ही फक्त घे घाल दारू, दारू म्हणजे दारू पाण्यासारखी दारू न हो, टेन्शन ना घेऊ तुम्ही फक्त. फक्त कसं सारी व्यवस्था कसं पद्धतशीर करा तुम्ही, पाणी गिनी धमुक टमुक फलाना बिस्ताना जे काय लागत असेल ते. हा पहा तुम्ही धंदा कसा जोमात आणतो तर.
तू टेन्शन न घेऊ, Shivlal जिंदाबाद.
भाऊ राजा एवढी भट्टी तुम्ही आज लोक नाही पाहिली बाबा, एखादं टिपाळ ठापाळ व्हायला बा, एवढी मोठी भट्टी राजा.
थांब थांब, अजून काहीच नाही पाय तू, पुढे पाय ना तू, आगे आगे देखो होता है क्या.
अरे बापा Shivlal हे कोणाचा आहे बा टिपाळ टापाळ हे कुठून आणलं तू? हा कसं काय जमा केलं हे? हे शाळा कुठून लावली तू?
भाण्या तू चक्कर मारून ये, हा एरिया पाहून घे तू, असं ओळखीचा कर हा एरिया.
हो Shivlal भाऊ आता जातो, आता येतो चक्कर मारून.
हो ये ये. काय बे काय कुरकुर करून आला बे तू? हा ऐकू गेलं असतं त्याले तर.
अरे बापा एवढे मोठे भट्ट्या कुठून आणल्या तू ना? हे खोली मोली बापा सारा आयतं जायना रे बा. हे कसं काय हा कुकून कुकून मेळ लावला तू ना हा?
Shivlal म्हणतात ना मग मी का कमी आहो का? अरे हे आपल्या मामा लुटेरे जाय बे सारं साहित्य. हा तो म्हणे आता दारूचा धंदा करणं माझ्या जीवावर आला. पा म्हणे Shivlal भाऊ काय ना काय, मग हा हाताशी लागला आता भाण्या, देऊ याले गोतून अटीसा. हं काय करावं लागतं आयती वयती मला खायले.
म्हणून तर म्हटलं बा तू कधी खर्च केला बा एवढा. आयत्या निवत जाय वाटते हे बी आहे की नाही? <laughs> बरोबर जमते बा Shivlal तुले रे हे बरोबर फासला गड्या तुला मामा बी आणि भाण्या बी.
नाही ते का सुक्त मुक्त दिलं का मामानं आपल्याला? हे भाडं घेते मामा, भाडं ठरवायला याचं. पण कसं दारू वाढायला माणूस ना सापडे ना. आणि तुम्ही दोघं जण काही बबन्या बिन तू बी काही कामाचा नाही. हा हा आता भाण्या पद्धतशीर सापडला आपल्या हाती. आता कसं याचं याले कसं याच्याकडून आपल्याला कसं आता सरासरखं करून घे ना.
ते पोलीसवाल्याचं कसं करतं रे बाबा, हप्त्याचं भटा तोंड मारून बसला तू.
आपल्याला काय करा लागते गड्या, पकडल्या जाईन तर भाण्या पकडल्या जाईन. हे काय जागा कोणा नावावर आहे का? हं जंगलातली जागा, टेन्शन न घेऊ ना तू. हा तू काय टेन्शन घेऊन राहिला, आपल्याला हाती नाही लागत.
अरे तू तर मोठं म्हणत बा हप्ते आणि गिप्ते लावून देऊन तुला काही हाती लावू देणार शिवलाला. हो का रे बापा कसं रे?
मग त्याच्या तोंडावर सांगशील काय काय गड्या तू पकडल्या जाशील, मग तुला पोलीसवाले मारतीन तुला नेतीन आणि हप्त्यान फप्त्यान काही नाही. हा असं त्याच्या तोंडावर सांगतं काय? काय का माणूस असतो हा म्हणजे हां चांदण्याचं वाणं करतं काय? चांदण्याचं वाणं करतं का?
नाही तसं नाही, पण मग ते हप्ते गिप्त्याचं म्हणत तू ते.
काचे हप्ते न काचे फप्ते गड्या, फक्त म्हणा लागते, धीर द्या लागते समोरच्याले, धंदा केला पाहिजे म्हणून. कसं आपल्याला मलाई खाना पकडल्या गेला हा पकडल्या जाईन, टेन्शन न घेऊ तू आता. हा आणि हा विषय काढू नको आता आठीचा, दोघांमध्ये आपला विषय आता हा.
बरोबर Shivlal तू म्हणशील तसं बा, मला काही नाही करावं लागत.
हा मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.